तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ओमकार लोहार. मी तुम्हाला सांगणार आहे की IPLमध्ये टीम्स ह्या कसे पैसे मिळवतात आणि BCCI कसे पैसे मिळवते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर दरवर्षी मार्च, एप्रिल, मे जगात काही चालू असू दे, मात्र भारतात चालू असते ते म्हणजे फक्त IPL. रोजच्या रोज साधारणतः 20-25 कोटी लोक किमान IPLच्या मॅचेस बघत असतात. बाकी टीव्हीवर बघणारे वेगळेच असतात. त्यामुळे IPL हा भारतात प्रॉफिटेबल बिझनेस असतो, जो 2 महिने चालतो आणि हजारो कोटी रुपये मिळवून देतो. विचार करा, फक्त 3 वर्षापूर्वी गुजरात टायटन्स ही टीम 5700 कोटी रुपयांना विकली गेली होती, तर लखनौ सुपर किंग्स ही टीम 7900 कोटी रुपयांना विकली गेली होती. म्हणजे एवढे पैसे लोक का ओतत असतील या खेळांमध्ये? तर मुरलेले उद्योगपती लोकसुद्धा. तर सर्वात महत्त्वाचं, हा IPLचा बिझनेस चालतो कसा आणि यातून पैसे कसे मिळतात? तर आपल्याला क्रिकेटर पैसे कसे कमवतात हे आपल्याला माहीतच आहे, कारण त्यांचा लिलाव होतो आणि त्यांना काहीतरी रक्कम मिळते आणि ती जाहीरही केली जाते. पण मुंबई इंडियन्स, RCB, CSK कसे पैसे मिळवतात, यांचा फायदा काय आहे हे आपण पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे ओमकार लोहार. मी तुम्हाला सांगणार आहे की IPLमध्ये पैसे कसे मिळवले जातात. तर इथे प्लेयर म्हणजे आपण पार्टनर म्हणूया. पहिले म्हणजे ते म्हणजे BCCI, दुसरे म्हणजे 10 टीम जे असतात ते आणि तिसरं म्हणजे स्पॉन्सरशिप आणि स्ट्रीमिंग पार्टनर्स किंवा मीडिया पार्टनर्स, जिथे आपण मॅच पाहतो ते प्लॅटफॉर्म. यामध्ये BCCI पैसे कसे मिळवते हा प्रश्न तुम्हाला पडणारच नाही, कारण बिझनेसमध्ये सर्वात कमी खर्च BCCIचाच असतो आणि सर्वात जास्त पैसा हा BCCIच कमवते. तर कारण BCCI कोणत्या चॅनलवर मॅच दाखवायची या राईट्ससाठी BCCI पुढच्या 4 वर्षासाठी 24,000 रुपये कोटी रुपये घेत आहे. तर याला भागिले 4 केले असता तर BCCI वर्षाला 6048 कोटी रुपये घेत आहे. तर यामध्ये BCCIचे काम हे आहे की सामन्यांचे आयोजन करणे, मॅनेजमेंट करणे, कॅमेरा, ग्राउंड स्टाफ आणि कमेंट्री आणि ॲडव्हर्टाइजमेंट करणे. यामध्ये BCCIचे 500 कोटी वर्षाला खर्च करत असतील. पण टीमच्या मालकांसाठी असे नाही. प्रत्येक वर्षी जे खेळाडू ते विकत घेतात त्यातील त्यांना 95 कोटी रुपये खर्च करता येतात. याशिवाय इतर स्टाफ, डॉक्टर, कोच यासाठी 15-20 कोटी रुपये खर्च करतात. याशिवाय 5 स्टार हॉटेलमध्ये खेळाडूंची राहण्याची सुविधा, त्यांचे ट्रान्सपोर्टेशन, त्यांची वेगवेगळ्या देशात विमान प्रवास, आपल्या टीमचे ॲडव्हर्टाइजमेंट करणे, स्टेडियम बुक करायचे असेल तर त्यासाठी भाडं द्यावं लागतं, त्यांचे कपडे, खाणे पिणे अशा अनेक गोष्टींवर 200 ते 300 कोटी रुपये खर्च होतात. प्रत्येक वर्षी हे 200-300 कोटी खर्च करून त्यांना मिळते हे आपण ते ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला हे माहीतच असेल की IPL जिंकणाऱ्याला 20 कोटी रुपये बक्षीस मिळते. तर तुम्ही म्हणाल, 200 ते 300 रुपये कुठे, कोटी रुपये कुठे खर्च करून 20 कोटी रुपये जिंकण्यात काय हासिल आहे? तर खरं तर ही बक्षिसाची रक्कम कुठल्याही IPL टीमला मॅटर करत नाही. त्यांना जिंकायचं असतं ते वेगळ्याच कामासाठी. का तर ते मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिला मी तुम्हाला सांगितलं की BCCI हे सर्वात कमाई करते. तर ते पहिलं म्हणजे मीडिया राईट्स आणि दुसरं म्हणजे BCCIला 48,390 कोटी रुपये मिळालेले आहेत तर 4 वर्षासाठी. अशा अनेक मार्गाद्वारे BCCI पैसे कमवत असतो. तर सगळ्या उत्पन्नातून BCCIचे उत्पन्न होते 9,400 कोटी रुपये, ते म्हणजे 2023च्या आकडेवारीनुसार. त्यामधील 4,700 कोटी रुपये म्हणजे निम्मी रक्कम ही टीममध्ये वाटून दिली जाते. म्हणजे काय, title times and media rights यातील निम्म उत्पन्न टीमला सुद्धा मिळत असतं. तर IPLच्या टीमचा दुसरा मार्ग पैसे कमवण्याचा म्हणजे तो म्हणजे ऑफिशियल स्पॉन्सर्स, म्हणजे त्यांचा जर्सीवर असलेला जाहिराती किंवा स्पॉन्सरशिप यावरून सुद्धा त्यांना 100 कोटी रुपये मिळत असते. तर एका क्रिकेट प्लेयरचं सर्व पॅन्ट, जर्सी, टोपी यावर किमान 10 ॲडव्हर्टाईज बसतात. तर या 10 ॲडव्हर्टाईजवरून त्यांना वर्षाला 200 ते 300 कोटी रुपये मिळत असतात. तर IPLचा तिसरा मार्ग म्हणजे पैसे कमवण्याचा तो म्हणजे तिकीट. जे ग्राउंडवर जाऊन सामना पाहतात त्यांचासुद्धा पैसे कमवतात. तर मुंबई इंडियन्स, RCB, CSK यांची तिकिटे थोडी महाग असतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हे तिकीट विकून ते चांगले पैसे कमवतात. या विक्रीतून 5 ते 6 कोटी येत असतील तर प्रत्येक मॅचला 80% रक्कम ही त्या त्या टीमला जाते, म्हणजे होम टीमला, आणि उरलेली रक्कम BCCI आणि इतर लोकांमध्ये वाटलेली जाते. तर 30 ते 40 कोटी रुपये प्रत्येक टीमला या तिकीट विक्रीतून मिळत असतात. आपण पकडून साधारणतः 40 कोटी रुपये होतात. तर कारण प्रत्येक टीमला 7 ते 8 मॅचेस आपल्या होम ग्राउंडमध्ये भरवता येतात. म्हणजे या तीन मार्गातून IPLला 500 कोटी रुपये प्लस 250 रुपये कोटी प्लस 440 कोटी, तर ते होतात 790 कोटी रुपये मिळतात. तर सरळ सरळ काय, तर 500 कोटींचा प्रॉफिट हा प्रत्येक टीमला मिळत असतो. तर तुम्ही म्हणाल की मग IPLच्या मॅचेस जिंकायची गरजच काय आहे की सरळ सरळ त्यांना इतका फायदा मिळत असेल तर? तर मी तुम्हाला सांगतो, RCBच्या मॅचेस, चेन्नईच्या मॅचेस आणि CSKच्या मॅचेस ज्या असतात किंवा MIचे जे मॅचेस असतात ही जास्त लोकं पाहतात. यांच्या मॅचेसची तिकिटे ही सुद्धा महाग असतात, कारण यांची मॅच बघण्यास उत्सुकता व आनंद वाढतो. तर यांच्या एक वेळी 10,000, 20,000, तर एक एक वेळी 50,000 रुपयेला एक तिकीट किंवा एक पर्सन अशी पण किंमत पोहोचलेली असते.
आणि तरीसुद्धा लोक विकत घेतात. तर बाकीची तिकिटे, बाकीच्या टीमचे ज्या मॅचेस असतात त्यांचे तिकीट असतात 700 रुपयेपासून ते 1000 किंवा 2000 रुपयेपर्यंत. तर यांची तिकिटे महाग असण्याचे कारण तर मग ते यांच्याकडे हायेस्ट ब्रँड व्हॅल्यू असणारे तीन खेळाडू आहेत. तर RCBकडे विराट कोहली आहे, MIकडे आहे रोहित शर्मा किंवा मुंबईकडे रोहित शर्मा आहे आणि चेन्नईकडे आहे MS Dhoni. म्हणजे या टीमवर आपली ॲडव्हर्टाइजमेंट करायला ब्रँड्सना जास्त पैसे मोजावे लागतात. जर एक कंपनी बाकीच्या टीमला 50 कोटी रुपये द्यायला तयार असेल तर चेन्नईला 100 कोटी रुपये द्यायला पण तयार होऊ शकते, कारण त्या टीमची ब्रँड व्हॅल्यू जास्त आहे. तर ही मेहनत त्या 20 कोटींसाठी नसून तर त्या ब्रँड व्हॅल्यूसाठी आहे. ज्यांची जास्त ब्रँड व्हॅल्यू तो मार्केटमध्ये जास्त पैसे चार्ज करू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की BCCI आणि हे टीम्स ह्या कसे पैसे कमवतात. तर टीम्स ह्या आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटवरून, आपल्या जर्सीजवरून, आपल्या पॅन्टवर, पॅन्ट शर्टवर जे ॲडव्हर्टाइजमेंट केलेले असते त्यामधून पैसे कमवतात. हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळालेच असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.